कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या शाळेचे HM मुख्याध्यापक अभंग सर, आपल्या शाळेचे शिक्षक Sherwale sir, Sonawane sir, Deshmukh madam, त्याचप्रमाणे आपल्या शाळेचे शिक्षक प्रेमदास राठोड सर, आज आपण या ठिकाणी आठेगाव येथे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि त्याचप्रमाणे राजमाता जिजाऊ यांची जयंती या ठिकाणी साजरी करतो आहोत. या ठिकाणी आज या आपल्या आठेगावच्या शाळेच्या माध्यमातून अतिशय चांगलं असं या जयंतीच्या निमित्तानं विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी चांगलं असं भाषण केलं, मार्गदर्शन केलं. आपल्या देशामध्ये, हिंदुस्थानामध्ये आतापर्यंत अनेक थोर पुरुष या ठिकाणी जन्माला आले, थोर स्त्रिया या ठिकाणी जन्माला आल्या आणि एक चांगली अशी क्रांती या ठिकाणी त्यांनी निर्माण केली, घडवली आणि त्यांची कीर्ती या देशामध्ये नाही तर जगाच्या पाठीवर चंद्रसूर्य असेपर्यंत ही कीर्ती त्यांची राहणार आहे. स्वामी विवेकानंद यांनी अतिशय
ए दाद्या, खाली बैस ना.
चांगली अशी संस्कृती या ठिकाणी घेऊन अमेरिकेच्या शिकागो येथे भाषण केलं आणि मार्गदर्शन केलं आणि त्या ठिकाणी जगप्रसिद्ध असं भाषणची ख्याती त्या ठिकाणी भारताची निर्माण झाली.
खाली बैस रे.
त्याचप्रमाणे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या म्हणीप्रमाणे राजमातेचा जन्म सिंदखेड राजा येथे लखोजी जाधव यांच्या घरामध्ये त्यांच्या पोटी झाला आणि त्यावेळेला देशामध्ये अराजकता होती, हुकुमशाही राज्य, दुष्टाचं राज्य या ठिकाणी निर्माण होतं, जनतेला त्रास ते देत होते आणि याचा कुठेतरी या ठिकाणी देशामध्ये स्वराज्य या ठिकाणी निर्माण व्हावं, चांगलं राज्य, चांगली संस्कृती या ठिकाणी निर्माण व्हावी म्हणून या ठिकाणी आपला विवाह, जिजामातेचा विवाह शहाजीराजे भोसल्याशी झाल्यानंतर त्यांच्या
खाली बैस ना.
ध्येय धोरणात या ठिकाणी पुढची नीती या ठिकाणी निर्माण झाली आणि अशा या काळामध्ये न्यायवंत, नीतिवंत, कुलवंत अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म त्यांच्या पोटी 1630 मध्ये या ठिकाणी झाला आणि यानंतर पुढे त्यांनी अतिशय रामाच्या, अर्जुनाच्या, कृष्णाच्या गोष्टी या शिवाजी महाराजांना शिकवल्या आणि त्यातूनच शिवाजी महाराज या ठिकाणी थोर असे पुरुष निर्माण झाले आणि या ठिकाणी आपल्याला राज्यामध्ये या ठिकाणी स्वतंत्र असं स्वराज्य निर्माण या ठिकाणी मोगलाच्या विरोधात त्यांनी निर्माण केलं आणि अतिशय चांगली संस्कृती या ठिकाणी जनतेच्या सर्व जाती धर्मांना घेऊन या ठिकाणी निर्माण केली. तर या थोर पुरुषांचा स्वामी विवेकानंद असेल, जिजाऊ माता असेल, छत्रपती शिवाजी महाराज, यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, महात्मा फुले आंबेडकर, आगरकर, भगतसिंग, बाबू गेनू या सगळ्याचा आदर्श घेऊन आपण या ठिकाणी पुढची वाटचाल या सर्व तरुण वर्गाने या ठिकाणी आत्मसात केली पाहिजे, त्यांचा अभ्यास केला पाहिजे आणि देशाला एक नवी दिशा देण्याचं काम या ठिकाणी या तुमच्या हातात भावी काळात आहेत. तर या सर्वांचा अभ्यास करून या तरुण वर्गाने चांगल्या वागण्याचं काम या ठिकाणी करावं. आपसात भांडण वगैरे न करता चांगल्या अशा प्रकारचं शिक्षण या ठिकाणी घ्यावं आणि आपला राज्याला, देशाला पुढे नेण्याचं काम आपली ही पिढी तुमच्याच हातात या ठिकाणी आहे आणि देशाला पुढे नेण्याचं काम करावं असे मी या ठिकाणी अपेक्षा या ठिकाणी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि या सर्वांचं, गुरुजनांचं या ठिकाणी मला संधी दिल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो, धन्यवाद करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.